माझी माझी एकच विनंती आहे इकडच्या खासदारांना, तटकरे साहेबांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आहात. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघ संघ आपल्याला जिंकायचे आहेत. तुम्ही या जिल्ह्यातून बाहेर पडून महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज, प्रवास करण्याची गरज आहे. तुम्ही या मतदारसंघात अडकू नका. तुम्ही आमचे नेते आहात. तुम्ही आणखी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचे जास्तीत जास्त खासदार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा. आणि मला खात्री आहे, धैर्यशील दादा त्यांना काका बोलतो, त्यामुळे काकांना शंभर टक्के ही बुद्धी होईल आणि आपले जास्तीत जास्त खासदार.